नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे भांबरी चौकापासून जे गोडाऊन आहेत, गोडाऊनपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 650 स्क्वेअर फूट प्लॉट साईज असलेलं, त्यामध्ये बोर आहे, खाली एक हॉल, किचन, बेड आहे. संपूर्ण स्वतंत्र घर आपल्याकडे विक्रीसाठी आलं. रेट फक्त 33 लाख रुपये आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांना नक्की संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. त्या ठिकाणी लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे स्वतंत्र घर विक्रीसाठी आलेलं आहे. समोरील बाजूला एंट्री केल्यानंतर या ठिकाणी पाण्यासाठी बोर आहे. नवीन घराचं काम चालू आहे. संपूर्ण रेडी काम तुम्हाला करून हे घर मिळणार आहे. 33 लाख रुपये या घराची किंमत आहे, फायनल किंमत आहे. या बाजूला बघू शकते, एंट्री केल्यानंतर हॉलला POPचं काम चालू आहे. संपूर्ण काम कंप्लीट करून तुम्हाला घर मिळणार आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ऑलरेडी घरावरती 10 लाख रुपये लोन चालू आहे. ज्यांना कोणाला एक्स्ट्रा लोन पाहिजे असेल तर त्यांना ते देखील फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. या बाजूला बघू शकता किचन रूम आहे. एक किचन, एक हॉल, एक बेडरूम आणि त्याला युटिलिटी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि वरच्या बाजूला देखील एक रूम आहे. त्या रूमचा लॉक असल्यामुळे व्हिडिओ दाखवण्यात आलेला नाही. 4 रूमचं घर आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजच्या 2 फोटो लागतात आणि 200 रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस असते. त्या ठिकाणी तुम्हाला 3 महिन्यापर्यंत त्या तुमच्या बजेटप्रमाणे आपली प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. व्हिडिओ पडल्यानंतर तुम्हाला वन टाईम रजिस्ट्रेशन केल्यानंतर 3 महिन्याकरता ह्या प्रॉपर्ट्या पाहायला मिळतात. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.